ज्येष्ठ मराठी चित्रपट अभिनेत्री दया डोंगरे यांचं आज निधन झालं आहे. पाहूया त्यांच्या जीवनातील काही दुर्मिळ क्षण आणि काही भूमिका.
हे बघ, कावळ्याच्या शापानं गाय नाही मरत. मी कावळा गाय आणि तुम्ही कोण? घुबड. आहाहा, काय तोंड, काय तोंड, काय तोंड. आहाहा, काय थोबाड, काय थोबाड, काय थोबाड.
काय धिंगाणा चाललाय? घशाखाली एक घास देखील उतरू देत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं बॉलिवूड स्टोरीज या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मराठी चित्रपटातील खाष्ट सासू आणि करारी स्त्री कोण असा प्रश्न विचारला तर पटकन डोळ्यासमोर अभिनेत्री दया डोंगरे यांचा चेहरा येतो. उत्तम अभिनय करणाऱ्या अभिनेत्रीच्या खलनायकी भूमिका विशेष गाजल्या होत्या. कुटुंबाकडूनच कलेचा वारसा मिळालेल्या या अभिनेत्रीने एकेकाळी मराठी चित्रपटसृष्टीवर राज्य केलं. मात्र एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांनी मराठी सिनेसृष्टीतून काढता पाय घेतला. त्यामुळे सध्या त्या काय करतात, कशा दिसतात असा प्रश्न नेटकऱ्यांना पडतो. अनेक वर्ष कलाविश्वात सक्रिय असलेल्या दया डोंगरे यांच्यात आता कमालीचा बदल झाला आहे. वार्धक्याच्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटल्या आहेत. त्यामुळे त्यांना आता ओळखणं तसं कठीण झालं आहे. मात्र त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज हे आज देखील कायम आहे. दया डोंगरे उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच एक उत्तम गायिका देखील होत्या. त्यांना गायन क्षेत्रातच करिअर करायचं होतं. त्यामुळे त्यांनी शालेय जीवनापासूनच शास्त्रीय तसंच नाट्यसंगीताचे धडे गिरवले होते. फर्ग्युसन महाविद्यालयात शिकत असताना त्यांनी पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धांमध्ये सहभाग घेण्यास सुरुवात केली. परिणामी त्यांनी अभिनयाची साथ धरली, पण गाणं हे मागं पडत गेलं. अभिनयाची आवड निर्माण झाल्यानंतर त्यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून नाटकाचे उच्च शिक्षण घेण्यासाठी दिल्लीला रवाना झाल्या. शिक्षण चालू असतानाच त्यांच्यावर संसाराची जबाबदारी येऊन पडली. लग्नानंतर पती शरद डोंगरे यांनी कलेच्या आवडीला खंबीरपणे साथ दिली. तुझी माझी जोडी जमली रे, गजरा, नांदा सौख्य भरे, लेकुरे उदंड झाली, आव्हान, स्वामी, नवरी मिळे नवऱ्याला, खट्याळ सासू नाठाळ सून अशा विविध चित्रपट, नाटक आणि मालिकांमधून त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या होत्या. मराठीसोबतच आश्रय, झुंबिश, नामचीन, दौलत की जंग अशा हिंदी सिनेमांमधील त्यांच्या भूमिका देखील विशेष रूपाने गाजल्या होत्या. दया डोंगरे यांचा जन्म हा महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला होता. काही वर्षे त्यांचे बालपण कोल्हापुरामध्ये गेले होते. सहा सात वर्षाच्या वयामध्ये खबरदार जर टाच मारुनी या गाण्याने त्यांचे नाट्यप्रयोग सुरू झाले. दया डोंगरे यांची आई स्वयंशिक्षित कलाकार होती. शांता मोडक त्यांची मामी आणि त्यांच्या आईने.